नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. काल दिनांक जर पाहिलं तर 9 ऑक्टोबर 2025 रोजी जे काही 253 बाधित तालुके आहेत त्या संपूर्ण तालुक्याची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. त्या यादीमध्ये नेमके कोणते तालुके आहेत, तुमचा तालुका आहे का नाही आहे, सविस्तर आपण 253 तालुक्यांची यादी सविस्तर पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर आपण पाहिलं होतं की एकूण 29 जिल्हे, 253 तालुके आणि 2059 मंडळ जे काही बाधित झालेले आहेत नेमके ते कोणते आहेत त्याच्यामध्ये आपण आता पाहणार आहोत. त्याच्यामध्ये पाहत असताना आपण इथं पाहू शकताय संपूर्ण जर पाहिलं तर इथं 29 जिल्हे आहेत. त्याच्यामध्ये यवतमाळ आहे. यवतमाळमध्ये जर पाहिलं तर एकूण 12 तालुके जे काही आहेत ते बाधित आहेत. त्याच्यामध्ये वणी, झरी जामणी, कळंब, पांढरकवडा, मारेगाव, आर्णी, घाटंजी, यवतमाळ, राळेगाव, दारव्हा, नेर, बाबुळगाव. त्यानंतर अमरावती, अमरावतीमध्ये जर पाहिलं तर 6 तालुके बाधित, धारणी, मोर्शी, चांदूर बाजार, अमरावती, चिखलदरा, नांदगाव त्यानंतर वाशिम, वाशिममध्ये कारंजा, मानोरा, वाशिम असे 3 आहेत. बुलढाणामध्ये एकूण 9 आहेत. त्याच्यामध्ये मलकापूर, सिंदखेड राजा, बुलढाणा, शेगाव, नांदुरा, देऊळगाव राजा, चिखली, मोताळा, खामगाव. त्यानंतर अकोला जिल्ह्यामध्ये 5 तालुके, अकोट, बार्शी टाकळी, तेल्हारा, बाळापूर, पातूर. त्यानंतर चंद्रपूरमध्ये 14 आहेत, सिंदेवाही, बल्लारपूर, चंद्रपूर, सावली, भद्रावती, वरोरा, चिमूर, राजुरा, कोरपणा, नागभीड, जिवती, गोंडपिंपरी आणि पोभुर्णा. त्यानंतर जर पाहिलं तर एक ब्रह्मपुरी असे एकूण 14 आहेत. त्यानंतर जर पाहिलं तर वर्धा जिल्हा आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये एकूण 7 जिल्हे बाधित, आपले 7 तालुके बाधित झालेले आहेत. त्याच्यामध्ये समुद्रपूर, वर्धा, आर्वी, हिंगणघाट, देवळी, सेलू, कारंजा. नागपूर जिल्ह्यामध्ये एकूण 12 तालुके आहेत. सावनेर, काटोल, रामटेक, पारशिवनी, भिवापूर, नागपूर, कामठी, हिंगणा, उमरेड, कुही, कळमनेश्वर, नरखेड. त्यानंतर भंडारामध्ये जर पाहिलं तर 6 तालुके आहेत. भंडारा, मोहाडी, तुमसर, पवनी, साकोली, लाखनी. त्यानंतर गोंदिया जिल्ह्यामध्ये 7 तालुके आहेत. गोंदिया, तिरोडा, गोरेगाव, मोर, अर्जुनी, देवरी, सालकेसा, सडक अर्जुनी. त्यानंतर गडचिरोली तालुक्यामध्ये 10, गडचिरोली जिल्ह्यामध्ये गडचिरोलीमध्ये 10 तालुके आहेत. गडचिरोली, धानोरा, कुरखेडा, कोरची, चामोर्शी, मुलचेरा, आरमोरी, एटापल्ली, भामरागड, सिरोंचा. त्यानंतर सोलापूर जो काही सर्वात मोठा बाधित ज्याच्यामध्ये एक गणला जातो जिल्हा, त्याच्यामध्ये एकूण 11 तालुके आहेत. दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, बार्शी, मोहोळ, माढा, करमाळा, सांगोला, माळशिरस, पंढरपूर, मंगळवेढा असे एकूण 11 तालुके त्याच्यामध्ये सोलापूरमध्ये आहेत. त्यानंतर जर पाहिलं तर आहे आता अहिल्यानगर. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर एकूण 13 तालुके आहेत. कर्जत, पाथर्डी, नेवासा, शेगाव, शेवगाव, राहता, श्रीरामपूर, जामखेड, अहिल्यानगर, पारनेर, राहुरी, श्रीगोंदा, कोपरगाव, संगमनेर. त्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये 7 तालुके आहेत. हवेली, शिरूर, इंदापूर, पुरंदर, जुन्नर, आंबेगाव, खेड. कोल्हापूरमध्ये जर पाहिलं तर 3 आहेत, गगनबावडा, चंदगड आणि पन्हाळा. त्यानंतर सातारामध्ये सुद्धा 3 आहेत, कोरेगाव, खटाव, मान. त्यानंतर सांगलीमध्ये 8 तालुके आहेत, तासगाव, कवठे महांकाळ, विटा, आटपाडी, जत, सांगली, मिरज, वाळवा. नाशिकमध्ये त्यानंतर जर पाहिलं तर 15 तालुके आहेत, मालेगाव, नांदगाव, सटाणा, कळवण, देवळा, दिंडोरी, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, इगतपुरी, निफाड, सिन्नर, चांदवड, येवला. त्यानंतर जर पाहिलं तर जळगाव जो काही 19वा जिल्हा आहे त्याच्यामध्ये 4 तालुके आहेत, मुक्ताईनगर, पाचोरा, जामनेर, रावेर. त्यानंतर नंदुरबार जिल्ह्यामध्ये 6 तालुके आहेत, शहादा, नंदुरबार, नवापूर, अक्कलकुवा, तळोदा, अक्रणी. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यामध्ये 8 तालुके आहेत, उमरगा, धाराशिव, लोहारा, भूम, परंडा, कळंब, वाशी, तुळजापूर. त्यानंतर जर पाहिलं तर लातूर जिल्ह्यामध्ये 10 तालुके आहेत. 10 तालुक्यापैकी देवणी, जळकोट, लातूर, रेणापूर, अहमदपूर, औसा, निलंगा, शिरूर अनंतपाळ, उदगीर, चाकूर. त्यानंतर जर पाहिलं तर नंतर जिल्हा आहे परभणी. परभणीमध्ये एकूण 9 तालुके आहेत. 9 तालुके बाधित झालेले, परभणी, जिंतूर, पालम, गंगाखेड, सेलू, मानवत, पाथरी, सोनपेठ, पूर्णा. हिंगोलीमध्ये जर पाहिलं तर कळमनुरी, वसमत, औंढा, नागनाथ. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 9 तालुके आहेत. छत्रपती संभाजीनगर, पैठण, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड, कन्नड, सोयगाव, फुलंब्री. त्यानंतर जर पाहिलं तर जालनामध्ये 8 तालुके आहेत. अंबड, जालना, घनसांगवी, बदनापूर, परतूर, मंठा, भोकरदन, जाफराबाद. त्यानंतर बीडमध्ये पाहिलं तर बीड, आष्टी, पाटोदा, शिरूर कासार, माजलगाव, गेवराई, धारूर, अंबाजोगाई, परळी, वडवणी आणि केज असे 11 तालुके बाधित आहेत. त्यानंतर जर पाहिलं तर जो काही त्याच्यामध्ये रायगड आहे, रायगडमध्ये माणगाव, सुपाली, म्हसाळा, अलिबाग, पेण, मुरुड, खालापूर, कर्जत, पनवेल, उरण, तळा, रोहा, महाड, पोलादपूर, श्रीवर्धन असे 15 तालुके याच्यामध्ये बाधित आहेत. रत्नागिरीमध्ये जर पाहिलं तर दापोली, चिपळूण, गुहागर, खेड, मंडणगड, संगमनेर, रत्नागिरीच 7 आहेत. त्यानंतर ठाणे, मुरबाड, भिवंडी, शहापूर, उल्हासनगर, कल्याण, पालघर. नंतर जर पाहिलं तर पालघरमध्ये पालघर, डहाणू, तलासरी, वाडा, विक्रमगड, जव्हार, मोखाडा असे एकूण जर पाहिलं हे तालुक्यांची संख्या ही 253 आहे. त्याच्यामध्ये जिल्ह्यांची जी काही 29 संख्या सांगण्यात आलेली होती, परंतु इथं त्यांनी आणखी 2 जिल्हे ॲड केलेले आहेत. त्याच्यामध्ये असे एकूण 31 जिल्ह्याची जी काही ही यादी देण्यात आलेली आहे ती 31 जिल्ह्याची देण्यात आलेली आहे. आणि ज्यावेळेस मंत्रिमंडळ बैठकीमध्ये तर त्याच्यामध्ये फक्त 29 सांगण्यात आलेले होते, परंतु 2 जिल्हे आणखी ॲड झालेले आहेत. असे एकूण 200 53 तालुके जे काही बाधित आहेत हे संपूर्ण सांगण्यात आलेले आहेत. अशा पद्धतीचा हा GR आहे. तुम्ही सविस्तरपणे हा GR पाहू शकताय.
तर अशा पद्धतीने तुमचे जे काही तालुके आहेत का नाही तुम्ही पाहिलं असेल, पाहिलं नसेल तर सविस्तर हा GR व्यवस्थित स्टॉप करून पहा, तुमचा तालुका आहे का नाही आहे. जर असेल तर तुमच्यासाठी जर पाहिलं पीक विमा या तालुक्यांसाठी तर 100% बाधित झालेलेच आहेत, त्यांच्यामुळे पीक विमासुद्धा या शेतकऱ्यांना 17,000 प्रति हेक्टरी दिला जाणार आहे असं सुद्धा घोषणा केलेली आहे. संपूर्ण तालुक्यामधील जर पाहिलं तर आता हे 18,500 हेक्टरी असेल, ते अनुदान तुमच्या खात्यावरती सर्रास कोरडवाहूसाठी दिलं जाणार आहे. हंगामी बागायत जर असतील त्यांच्यासाठी तर ते सुद्धा अनुदान दिलं जाणार आहे आणि बागायतीसाठी असेल तर ते सुद्धा त्यांना मिळणार आहे. सविस्तर माहिती आपण ह्याच्यामध्ये पाहिलेलीच आहे. संपूर्ण तालुके हे आहेत का तुमचे पाहून घ्या. हेच आपण छोटंसं अपडेट देण्यासाठी प्रयत्न केलेला होता. मोठ्या प्रमाणामध्ये विचारणा केली जात होती की नेमकं कोणते तालुके आहेत. सविस्तर माहिती आपण दिलेली आहे. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांना शेअर करा जेणेकरून त्यांनाही याबद्दलची माहिती होईल. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढचं महत्त्वाचं अपडेट आल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.